राज्यातील उच्च माध्यमिक विद्यालयांच्या शारीरिक शिक्षकांसाठी पणजीत एक दिवसाचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. या चर्चासत्राचं उद्घाटन मुख्यमंत्री पार्सेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन सत्रात दोन शारीरिक शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला.
जेन्ना फिजिकल एज्युकेशन टिचर डायरेक्टर जाता, example is here, physical education teacher एक आमचो मिनिस्टर जाता, ग्रेट थिंग. एक फिजिकल एज्युकेशन टिचर प्रिन्सिपल कित्याक जावपाक शकना? हें तुमकां म्हाकाय कळना, म्हाकाय प्रश्न व्हडलो आसा. एक फिजिकल एज्युकेशन टिचर जेन्ना डायरेक्टर जाता, फिजिकल एज्युकेशन टिचर जेन्ना मिनिस्टर जाता, फिजिकल एज्युकेशन टिचर प्रिन्सिपल जावं हेडमास्टर कित्याक जावपाक शकना? सर, तुमच्या टेन्युअरान प्लीज हे तुमी मनार घेवचें आनी आमची ही बोरी काडची प्लीज. हांव परत एकदां तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा.
की आरोग्यावेलो खर्च हो कमी करपाची क्षमता आनी ताकद आनी सामर्थ्य तुमच्यात आसा. आनी आरोग्यार जर खर्च कमी करूंक जाय जाल्यार सरकारान स्पोर्ट्साचेर खर्च वाडोवंक जाय. हेल्था वयलें जर बजेट कमी जावंक जाय जाल्यार स्पोर्ट्साचें बजेट वाडोवंक जाय. हांव स्पोर्ट्साच्याय बाबतींत सांगता, ज्या पद्दतीन फाटलीं चार वर्सां आमी स्पोर्ट्स फॅसिलिटीज निर्माण केल्यो आनी करतान, you all are the witnesses to it. तुमच्या कितल्याच्या कितल्या जाणांच्या भागांत ह्यो तयार जातात हें हांव सांगूंक नकळो, पूण whenever and wherever we got the opportunity, we did not look into whether it will be politically beneficial or not. जे सरकार राज्यात चलता ते भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सरकार चलता, जेंका सालसेतीत बेज ही सगळ्यात कमी, पूण स्पोर्ट्साचेर जास्तीत जास्त खर्च आमी सालसेतीत केला.